दशक्रिया विधी करण्यासाठी गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन शनीचे येथे जात असलेले वाहन पलटी झाल्याने पंधरा जण जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. अपघातातील जखमींना उपचारासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून राक्षसभुवन गावाजवळ ही घटना घडली आहे. समोरून दुचाकी आल्याने वाहनचालकाने गाडी बाजूला घेतली. मात्र रस्त्याच्या साईड पंख्याचे काम निकृष्ट झाले असल्याने गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला असल्याचे बोलले जात आहे. अपघातातील जखमी हे रोहितळ येथील असून ते दशक्रिया विधीसाठी राक्षसभुवन शनीचे येथे जात होते. रात्री धोंडराई येथील अपघातात देखील बारा जण जखमी झाले होते. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा राक्षसभुवन येथे अपघाताची घटना घडली आहे. जखमींवर गेवराई उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर नाजिया सय्यद यांच्यासह वैद्यकीय टीम उपचार करत होती. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.